साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणारं कोल्हापुरातील करवीर निवासिनी आई अंबाबाई देवीचं मंदिर हे वर्षभर जगभरातील, देशभरातील भाविकांमुळे गजबजलेलं असतं. प्रत्येक भाविक या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी येत असतो. मात्र हेच मंदिर सध्या जे दुर्घटनेवेळी घेतल्या जाणाऱ्या काळजीच्या बाबतीत, सुरक्षेच्या बाबतीत हे चर्चेत आहे. कारण कोल्हापूर महानगरपालिकेने या मंदिराचं फायर ऑडिट नुकतंच पूर्ण केलं आणि त्यानंतर एक नोटीस देवस्थान समितीला दिलेली आहे. त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या स्पष्ट करण्यात आलेल्या आहेत. खरं तर अंबाबाई मंदिर परिसरामध्ये एखादी दुर्घटना जर आगीची घडली तर त्यानंतर घ्याय काळजी घेण्यासाठी किंवा ती दुर्घटना टाळण्यासाठी अशी मंदिर देवस्थान समितीची कोणतीही यंत्रणा स्वतंत्र अशी नाही आहे आणि त्यामुळेच ही एखादी दुर्घटना घडली तर त्याला मोठं स्वरूप देखील प्राप्त होऊ शकतं आणि त्यामुळेच बऱ्याचशा सूचना या नोटीसमध्ये करण्यात आलेल्या आहेत देवस्थान समितीला. त्यामध्ये पाण्याच्या टाकी संदर्भात असेल किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत आगीच्या घटना टाळण्यासाठी या सगळ्या तंत्रज्ञानाच्या बाबत महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या नोटीसमध्ये सांगितलेलं आहे आणि याच सगळ्या नोटीसमधल्या सांगितलेल्या गोष्टींबाबत आपण जाणून घेऊयात कोल्हापूर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांकडून.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीला आम्ही नवरात्र उत्सवाच्या टायमिंगमध्ये ऑडिट केलं होतं आणि त्या ऑडिटच्या अनुषंगाने आम्ही त्यांना अग्निशमन सुविधा काय काय बसवायच्या या आम्ही त्यांना लेखी स्वरूपात दिले होते. त्याच्यानंतर डिसेंबर महिन्यात आपल्या कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी मंदिरला येण्यासाठी जो पर्यटकांचा ओघ होता तो जास्त प्रमाणात असल्याने आम्ही त्यांना एक नोटीस दिली होती की त्या ऑडिटच्या अनुषंगाने आपण काही फायर फायटिंग म्हणजे फायर फायटिंग यंत्रणा बसवलेली नाही हे आम्हाला निदर्शनात आलेले आहे, तरी ह्याची ताबडतोब आपण त्याची कारवाई करण्यात यावी अशी आपण त्यांना नोटीस पण बजावली होती. त्यानंतर कलेक्टर हे महालक्ष्मी देवस्थानचे पदाधिकारी वगैरे यांनी आम्हाला एक पत्र दिलं की तुम्ही नुसतं महालक्ष्मी मंदिर असे नाही की महालक्ष्मीच्या त्यांच्या अखत्यारीत असलेले गणपती मंदिर असेल, म्हणजे बिनकामी गणेश मंदिर असेल, ओढ्यावरचा गणपती असेल किंवा दत्त भिक्षालिंग देवस्थान असेल किंवा शाहूपुरीचं बाळूमामांचं मंदिर असेल किंवा ज्योतिबा मंदिर असेल, याच्या सगळ्याचे आम्हाला संयुक्त पाहणी करून ऑडिट चा रिपोर्ट देण्यासाठी त्यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे. अंबाबाई मंदिराचं जेव्हा आम्ही फायर ऑडिट केलं त्या टायमिंगला प्रथमतः आम्ही बघितलं की त्यांची इलेक्ट्रिक वायरिंगचा इश्यू सगळ्यात मोठा, म्हणून आम्ही त्यांना सगळ्यात पहिला इलेक्ट्रिक फायर इलेक्ट्रिक ऑडिट करून घेण्यासाठी सांगितलेले आहे. दुसरी गोष्ट, आता सध्या अग्निशमन यंत्रणा म्हणजे महालक्ष्मी मंदिरमध्ये फक्त चाळीस बेचाळीस फायर एक्सटिंग्विशर्स आहेत, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. ही यंत्रणा जेव्हा कार्यरत होईल त्यावेळेला अग्निशमन हे त्या मंदिराच्या आतमधील जी दुकानं आहेत किंवा बाहेरचे दुकानं जी आहे याला समजा काही इन्सिडेंट जर घडला तर हा ह्याच अग्निशमन त्यांनी जी बसवलेली अग्निशमन यंत्रणा आहे त्याच्यात त्याच्यातून ते त्याचा यूज करू शकतात. मग त्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलंय तुम्ही त्यांचं पाण्याचे सोर्स पाहिजे त्यांचा स्वतःचा, किंवा त्यांना दोन तीन पंप्स पाहिजे, होज रील ही सिस्टीम पाहिजे, यार्ड हायड्रंट पाहिजे, जेणेकरून अग्निशमन वाहन आतमध्ये येण्यासाठी जर काय अडथळा होत असेल तर बाहेरच्या बाहेर अग्निशमन विभागाची गाडी आम्ही उभी करून आतमधलं फायर फायटिंग करू शकतो, अशी आम्ही त्यांना यंत्रणा सुचवलेली आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.